भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे लोकप्रिय असे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, माजी आमदार सन्मान्य अजित गोगटेजी, माजी आमदार सन्मान्य प्रमोद जठारजी, सन्मान्य शैलेंद्र दळवीजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, sindhudurg भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काळसेकरजी, मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य विशाल परब, सन्मान्य कोरगावकर मॅडम, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वच प्रमुख मान्यवर, भारतीय जनता पक्षाच्या sindhudurgचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आणि आमचे पत्रकार मित्र, आज आमच्या विशाल परब यांच्या भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आत्ताच काही वेळा अगोदर आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी आणि आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी आणि आमच्या सगळ्यांच्याच हस्ते या कार्यालयाचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर असंख्य विविध पक्षांचे कार्यकर्त्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने जे जमलेलो आहे, आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत. मनामध्ये येणाऱ्या काही महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेमकं काय करावं हे ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथे आलेला आहात. या कार्यक्रमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. कार्यकर्ता म्हणून आपले प्रदेशाध्यक्ष इथे आहेत आणि आम्ही सगळेजण, आपण सगळेजण मिळून येणाऱ्या 3 डिसेंबरच्या किंवा 2 डिसेंबरला मतदान आहे, 3 डिसेंबरला मतमोजणी आहे. या निवडणुकीच्या मध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काय काम करावं या बाबतीचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण इथे आलेला आहात. हा आपला हेतू आहे. पण ह्या सभेकडे बघणारा दृष्टिकोन असंख्य लोकांचं वेगळं आहे. काही लोक आपल्याकडे आपल्याला मोबाईलवर आपला हा कार्यक्रम फार बारकाईने बघत असतील, निहाळत असतील की काय शब्द वापरले जात आहेत, काय भूमिका मांडली जात आहेत. पत्रकार मित्रांचा आणि ह्या जनसंपर्क कार्यालयाचा काही संबंध नाही. त्यांना येथे भारतीय जनता पक्षाचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे, त्याच्यात काही संबंध नाही. बरोबर आहे ना? मी असो, आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब असो, आमचे राहुल नार्वेकर साहेबांना तसं जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल माहीत नाही म्हणून त्यांचं भाषण व्यवस्थित होईल. पण आम्ही नेमकं काय बोलतो, त्याच्यामध्ये आमचा चॅनल चालतंय का, ह्याच्यावर हे सगळे रांग लागलेले आहे. यांचा भारतीय जनता पक्षाशी काय लेणं देणं नाही. बरोबर आहे ना? हसतात बघ कसे. आणि मग लावालावी कशी करायची? हां, काही लोकांनी फोन पण ऑन ठेवलेले आहेत हे माहिती आहे, कारण का मागे आमचेच कार्यकर्ते उभे आहेत. हां, मग आज आमचा कार्यक्रम झाला, लगेच फोन करणार, साहेब असे बोलल्या, तुमचं काय मत आहे? मग चाललं आपला चॅनल, आपलं कामच तेवढं आहे ना. कारण का जिल्ह्याच्या विकासाशी आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आमचा पक्ष किती मजबूतीने ह्या राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये काम करतोय, प्रदेशाध्यक्ष म्हणून आमचे रवी चव्हाण साहेब दिवस रात्र कशी मेहनत करतायत, आमचे प्रभाकर सावंतजी दिवस रात्र आपला पक्ष कसं वाढवतायत, याच्याशी आपलं काय लेणं देणं? बरोबर आहे ना विशालजी? मग नाव मुद्दामून घेतोय कारण सगळ्यांची नाव घेऊ शकत नाही. म्हणून माझा म्हणण्याचं कारणच एवढं आहे की आज आपण जे एकत्र जे जमलो आहे ना, ते कोणाची जिरवण्यासाठी, कोणाला बातम्या देण्यासाठी, कोणाचे लावलावी करण्यासाठी ही पूर्ण हे कार्यकर्ते आमचे जमलेले नाही. पण आमच्या सहकारी विशाल परबनी सावंतवाडीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाचं एक जनसंपर्क असं भव्य असं कार्यालय उभं केलं आहे आणि कार्यकर्ता म्हणून आमच्यासाठी कार्यालय हे मंदिरप्रमाणे असल्यामुळे आज आम्ही इथे जमलेलो आहे. ही आमची भावना आहे. म्हणून उद्या आम्ही कितीही भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये कितीही चांगलं बोललो, आमचं राज्य सरकार आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारं राज्य सरकार किती चांगलं काम गेला 11 महिन्यापासून करतंय, आम्ही कितीही पोटा जोरजोरात ओरडलो ना काही येणार नाही.
बरोबर ना? काही बातम्यामध्ये येणार, पण ते म्हणून कार्यकर्त्यांना सांगेन, येणारे 2 महिने आहेत ना, तुम्हाला फार बारकाईने आणि फार जिद्दी आणि चिकाटीने काम करायला लागेल. कारण का आपल्याला विचलित करण्यासाठी, आपल्याला आपल्या मार्गातून कुठेतरी दुसरं घेऊन जाण्यासाठी, आपापसात लावण्याच्या दृष्टिकोनातून असंख्य प्रयोग सुरू झालेले आहेत आणि होणारी आहेत. काही लोकांनी तर 2-2 महिन्याचे सुपाऱ्याचे पॅकेज घेऊन चाललेले आहे. आणि म्हणून आपण विचार करायला पाहिजे की आपण दुसऱ्यांची रेष पुसायची आहे की आपली रेष मोठी करायची आहे, हा विचार भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करायचा. कारण का प्रदेश अध्यक्ष साहेब असो, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असो, आमचे राणे साहेब असो, आपण ज्या पक्षामध्ये काम करतोय, आपण कधी ह्या नेत्यांना कोणा दुसऱ्यांवर टीका करताना पाहिलंय का? कोणा दुसऱ्यांना त्याच्याबद्दल तू बाबा तू कमी आहेस मी मोठा आहे असं बोलताना कधी पाहिलंय का? अहो, महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही सगळे विरोधी पक्षामध्ये होतो, विधिमंडळामध्ये आम्ही तेव्हा तिन्ही म्हणजे तेव्हाची शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता होते, समोर बसायचे, हे सगळेच्या सगळे एका त्या व्यक्तीवर तुटून पडायचे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही बोललं नाही, जेव्हा विकेट काढायचे तेव्हा सगळ्याची विकेट काढून दाखवली. हे गुण घेण्यासारखे आहेत. कधी बोलायचं, कसं बोलायचं आणि कृतीतून कसं करून दाखवायचं, हाच तर संस्कार आपल्याला सन्मान्य राणे साहेबांनी दिलेला आहे. आणि ह्यावर आपण सगळ्या जणांनी काम करायला पाहिजे असं मताचं मी आहे. निवडणुका आहेत, शेवटी स्वबळाची भाषा होते आणि ताकद भारतीय जनता पक्षाची असल्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला भावना अशी आहे की आम्ही स्वबळावर लढून भारतीय जनता पक्षाचाच झेंडा वरती फडकला पाहिजे, हे प्रत्येकाच्या मनात आहे, प्रत्येकाच्या मनात आहे. त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही, काही चुकीचं नाही, कारण का आपण मेहनत केली आहे. भारतीय जनता पक्ष हा फक्त निवडणुकीसाठी काम करतो का? तर नाही, हा पक्षात नाही. वर्षभरामध्ये प्रदेशाकडून असेल, केंद्राकडून असेल किंवा प्रभाकर सावंत साहेब, असंख्य कार्यक्रम आपण राबवत बसतो. सेवा करण्याचे विविध कार्यक्रम असतील, विविध जयंतीच्या निमित्त कार्यक्रम असतील. आता आपण एकता दौड आपण केली किंवा मध्ये चव्हाण साहेबांनी रक्षाबंधन संदर्भात कार्यक्रम, असंख्य कार्यक्रम वर्षभरामध्ये अगर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ते सातत्याने अगर घेत असेल तर मग कार्यकर्त्यांमध्ये ही भावना येणारच आहे, बाबा माझ्या गावामध्ये अगर माझीच ताकद असेल तर इकडची निवडणूक अगर असेल तर मीच जिंकलो पाहिजे, ती भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आपल्या प्रभाकरजींनी जसं बोललंय की आपण लोकसभा आणि विधानसभामध्ये आम्ही ठणकावून सांगतो, हे फक्त sindhudurgaपर्यंत नाही पण पूर्ण kokan पट्ट्यामध्ये एक अशी विधानसभाची सीट कोणीही मोजून दाखवावी किंवा मला त्यावर व्यासपीठावर यावं, मी निवडणुकीच्या पूर्ण गणिताचा अभ्यासक आहे, कोणीही मला त्या निवडणुकीचे आकडे दाखवावे की कुठलाही आमदार ते आमदारकी विधानसभेची या पूर्ण kokan पट्ट्यावर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या ताकदीशिवाय कोणीही आमदार होऊ शकलाय का, अशी एक मतदारसंघ मला दाखवा, एक मतदारसंघ दाखवा, मग काही हरीन. मग ही अगर भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे तर आपण आपल्या आपल्या नेत्यांकडे ही भावना व्यक्त करतो आणि काम सुरू केलेलं आहे. आम्ही नाही कोणाला कधीच आम्ही डिवचलेलं नाही. तुम्ही 11 महिने बघा, भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याचं वक्तव्य दाखवा ज्याच्यामुळे वातावरण खराब होईल. माझ्या सकट किती डिवचण्याचे प्रकार होतात, किती चिडवण्याचे प्रकार होतात. पत्रकार परिषदेचं तर आपलं होलसेल लागले जातं, कोणी काही पत्रकार घेतं, काही आव्हान करतं. आमचं तर चव्हाण साहेब मनोरंजन होत असतं. रोज सकाळी पेपरात उठतो, हा आव्हान देतोय, ते आव्हान देतो. मी मनात बोलत यायला ह्याला मीच नगराध्यक्ष बनवलं आणि हाच मला आव्हान द्यायला लागलाय, त्याला आम्ही नसतो तर काय झालं असतं. हे असे असंख्य उदाहरणं आहेत हो. म्हणजे विधानसभेच्या टायमाला प्यार किया तो डरना क्या होतं आणि विधानसभेच्या नंतर हम आपके होऊन कोण झालेलं आहे. त्याला आम्हालाच कळत नाही नेमकं लफडं कुठे झालं तेच कळत नाही. काय तुम्ही आपले प्रभाकरजी एक दुसऱ्याकडे कुठे गेले बघत असतो. अरे तुम्ही चुकलात का मी चुकला सांगा तरी, कोण गुन्हेगार, कोणाला चव्हाण साहेबांचा अवेळी फोन येणार हे तरी सांगा. आम्हालाच माहीत नाही हो काय चूक झाली, नेमकं कुठे चूक झाली. आपण आपला सांगितलं बाबा आमच्या वरिष्ठांकडून आलं का बाबा लोकसभेमध्ये एकत्र काम करायचं केलं. आपले राणे साहेबांना sindhudurgaमध्ये, sindhudurgaमध्ये 90% मतदान सिंधुदुर्गकरांनी भारतीय जनता पक्षाच्या जोरावर दिलेलं आहे, हे विश्वासाने मी सांगू शकतो. 90% कोणीही सांगावं कमी पडलं असेल तर. Ratnagiriमध्ये काय केलं झालं हे तुम्हाला माहिती आहे. तिन्ही मतदारसंघामध्ये आपण मायनस होतो विधानसभेच्या Ratnagiriमध्ये. sindhudurgaमध्ये 90% होतो. विधानसभेला काय झालं हो सांगा मला, काय कुठले गणित आपण कुठे कमी पडलो? या मतदारसंघामध्ये मनीषजींना विचारा, आमच्या महेश सारंगला विचारा, प्रभाकरजींना विचारा, पण आमचे फडणवीस साहेब, आमचे राणे साहेब, आमचे रवी चव्हाण साहेबांनी आदेश दिले. आपण सगळ्या जणांनी काम केलं, कोणीही नाकारू शकत नाही. कोणी नाकारत असेल तर त्यांनी समोर येऊन दाखवावं, समोर येऊन दाखवा. आम्ही कुठलाही कोणाचा अधिकार मागत नाही, कोणालाही भडकत जात नाही, कुठलंही वक्तव्य देत नाही. पत्रकारांनी किती आम्हाला डिवचलं आम्ही नाही बोलत, विचारा त्यांना.
रोज टीव्हीवर काय ना काहीतरी कार्यक्रम सुरू आहे. जसं काय ह्यांच्या घरातल्याच काय घरात काय होत नाही असं कहाणी घर घर की रोज चालू आहे त्यांच्या टीव्हीवर, त्यांच्या चॅनलवर. आम्ही काय बोलत नाही, गप्प बसतोय, कारण का शेवटी आमच्या नेत्यांनी आम्हाला त्या पद्धतीची शिकवण आणि संस्कार दिलेला आहे. समोरून काय आलं तरी तुम्ही गप्प बसा. आम्ही सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राणे साहेब असतील, चव्हाण साहेबांना बघून आम्ही गप्प बसतो, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. नाहीतर आम्हालाही आरेला करे करण्यामध्ये आम्ही PhD केलेली आहे, PhD. उगाच अंगावर केसच नाही, आत्ताच 307 सुटलेली आहे माझ्या अंगावर. म्हणून या सगळ्या भानगडीमध्ये आम्ही पडत नाही. आम्हाला या जिल्ह्याच्या लोकांच्या विकासासाठी ह्या निवडणूक लढवायची. आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, आम्हाला इथे नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य का बसवायचा आहे याचा विचार केला पाहिजे. कोणाची जिरवायची आहे, कोणाची स्पर्धा करायची म्हणून नाही. पण आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी काम करतोय, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत, तिथे आमचे चव्हाण साहेब काम करतायत, वरती प्रधानमंत्री म्हणून आमचे नरेंद्र मोदी साहेब काम करतायत. प्रत्येकाने आपल्या सत्तेच्या माध्यमातून आपल्या देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा विकास करायचा प्रयत्न करतायत. तोच भावना आपण स्थानिक जे स्वराज्य संस्थेकडे पण ठेवून आम्ही काम करायला प्रयत्न करणार आहोत. आम्ही शहराचा नगराध्यक्ष का मागतो? कोणाची जिरवायची म्हणून नाही, कोणाची स्पर्धा करायची म्हणून नाही, पण ह्या सावंतवाडी, vengurla, मालवण आणि kankavli चा विकास आम्हाला करून दाखवायचा आहे. आदर्श शहर म्हणून आज आमची सत्ता अगर राज्यामध्ये आणि देशामध्ये असेल तर उद्या अगर आमचा नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषद अध्यक्ष बसला तर आमच्यापेक्षा चांगला विकास कोण प्रतिस्पर्धी करू शकतो का, ह्याचा साधा विचार करून आम्ही आज इथे मैदानात उतरलेलो आहे आणि म्हणून आम्हाला सत्ता पाहिजे. आज पालकमंत्री, मुख्यमंत्री, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती एकच अगर विचाराचे असतील तर कोण विकास थांबू शकतो का, हा विचार करून आपण निवडणुकीकडे गेलो पाहिजे. आणि साधा विचार करावं. मी वारंवार जे पत्रकार परिषदेवर मांडतो, आज आपल्याकडे उदाहरण जिल्हा परिषदमध्ये 50 सीट आहे, 50चे 50 उमेदवार आमच्याकडेही आहेत, शिवसेना शिंदे गटाकडे आहेत, राष्ट्रवादीकडे त्यांच्याप्रमाणे आहे. आज उबाठा कोणी ते प्रत्येक गावागावामध्ये काम करणारे कार्यकर्ते माझ्या नजरेसमोर आहे. कोणालाही चव्हाण साहेबांनी विचारावं की प्रत्येक जण सांगेल आज उबाठाकडे, काँग्रेसकडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे 50चे 50 उमेदवार त्यांना जिल्हा परिषदेमध्ये मिळतील का, यांनी उत्तर आम्हाला द्यावं. मिळतील का हो?
मग 50 उमेदवारच त्यांच्याकडे नाही आहेत. मोजून खेचून ताणून 15 कुठून आणले तर बरे आहेत, नाहीतर मुंबईवरून आणण्याची पाळी त्यांची होणार आहे. एवढी वाईट परिस्थिती आज महाविकास आघाडीची आहे जिल्ह्यामध्ये. मग आम्ही काय बोलतोय, अगर 50 आपल्याला अगर बंडखोरी थांबवायची असेल, कारण का युती अगर झाली दोघांमध्ये तर आम्ही काय सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही. प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे, नाही तर उगाच काही गर्दी झालेली नाही. हा? बरोबर आहे ना? याच्यामध्ये आता इच्छुकांना थोडं बाजूला हो असं म्हटलं तर बिचारा विशालची धमक्या होऊन जाईल. नाही? आज जरा तू विशाल थोडं 2 महिना निवडणुकीच्या अगोदर घेतलं असतं ना तर आपल्याला गाड्या मागवायला लागल्या असत्या बाकीच्या बाजूच्या गोवा राज्यातून पण. पण इच्छुक असल्यामुळे अवळी लोक भेटायला येत आहेत, अवळी गुच्छ येत आहेत आणि त्याचा म्हणून नेता म्हणून पण आम्ही आनंद घेतोय. पण तुम्ही सांगा, आपल्याकडे एवढी भाऊगर्दी आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान 4 ते 5 उमेदवार आज आपल्याकडे आहेत चव्हाण साहेब, 4 ते 5 प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. आज नगरपंचायतीकडे बघितलं पण तशीच परिस्थिती आहे. पण आम्ही एवढंच सांगतोय की आपल्याला बंडखोरी थांबवायची आहे, बंडखोरी व्हायला द्यायची नाही. ह्या उबाठावाल्यांना, या काँग्रेसवाल्यांना त्यांच्या लायकीत ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांच्याकडे अगर सीट नसतील तर आपण का आपल्या रेडीमेड सीट त्यांना द्यायचे? आणि आपण अगर त्या पद्धतीने अगर मैत्रीपूर्वक लढलो, कारण आपण टीका करायचं काय कारणच नाही, सगळे आपलेच आहेत. उगाच आपल्याला ह्या पत्रकारांच्या खटपणी कशाला द्यायचं आहे लोकांना? कशाला परत परत टीका करायचं? मग हे बोलले असे, ते बोलले तसे, नाही द्यायचा. आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू आणि जिंकल्यानंतर चव्हाण साहेब, फडणवीस साहेब, राणे साहेब, हे सगळ्या एकनाथ शिंदे साहेब आम्हाला आणणारच आहेत एकत्र, आम्हाला थोडी लांब ठेवणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये थोडा प्रॅक्टिकल ज्याला म्हणतो, वास्तववादी अगर भूमिका आपण सगळ्या जणांनी घेतली तर मला असं वाटतं प्रत्येक कार्यकर्त्याला त्या पद्धतीचे न्याय भेटू शकतो. आम्हाला ही जाणीव आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मग तुम्ही बोलाल, तुम्ही लोकसभेला तुम्ही युती केली, विधानसभेला युती केली, मग तुम्ही स्थानिक स्वराज्य अरे पण परा परिस्थिती बाबा वेगळी आहे ना. तुमची इच्छा असेल तर तोही प्रयोग करू, पण नंतर अगर बंडखोरी जास्त वाढेल मग आपण आम्हाला सांगू नका. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आजच्या ह्या पक्ष कार्यालयाच्या निमित्ताने आपण झाले पाहिजे. निश्चित पद्धतीने आपले चव्हाण साहेबांना कार्यकर्त्यांचं मनात काय हे कळणारा हा नेता आहे. जसे राणे साहेब पण आहेत, तसे फडणवीस साहेब पण आहे. प्रत्येकाला ह्या नेत्याला आपल्याला नेमकं काय हवंय हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आम्ही एवढंच सांगतो का आपल्याला कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून आज ह्या 5 वर्ष म्हणजे आत्ता 11 महिन्या अगोदर आपली सत्ता महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकारची आलेली आहे. अजून 4 वर्ष या सरकारची बाकी आहे, 4 वर्ष, आणि 29ला परत विधानसभेची निवडणूक येणार आहे. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये जे काय होईल तो बांधण्याच्या दृष्टिकोनातून, पक्ष परत उभा करण्याच्या दृष्टिकोनातून 4 वर्ष आपल्याला अजून भेटणार आहेत, 4 वर्ष. आणि मग 29ला परत एकदा विधानसभेच्या समोर जात असताना परत एकदा महाराष्ट्र राज्यावर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसवण्यासाठी जास्तीत जास्त ताकद ही sindhudurgाकडून गेली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण कामाला लागू. परत एकदा आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्यासाठी भारतीय जनता पक्षाची ताकद जास्तीत जास्त तिथे गेली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण ताकद लावली पाहिजे. म्हणजे एका बाजूला आपले नरेंद्र मोदी साहेब, दुसऱ्या बाजूला 29ला परत आपले फडणवीस साहेब. हे झालं तर आपल्या मनातल्या सगळ्यात इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहे. म्हणून ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आपण सगळेजण अतिशय सकारात्मकपणे काय बातम्या देत आहेत, कोणत्या सोशल मीडियावर काय टाकतंय, कोणत्या व्हॉट्सॲपवर काय टाकतं, काही बघू नका. त्यांनाही माहिती आहे की भारतीय जनता पक्षाला अगर थांबवायचं असेल तर आपल्या आपसात वाद केल्याशिवाय आपल्याला थांबवू शकणार नाही, हे तुम्ही बांधून ठेवा. म्हणून काय ना काहीतरी तुमच्या कानापर्यंत पोहोचवणार, कोण ना कोणतरी असा माणूस पकडणार जो बरोबर मला येऊन काहीतरी सांगणार आणि कोणाची तरी कोणी विकेट काढायला लावणार. ह्या गोष्टी व्हायला देऊ नका. तुम्ही सतर्क राहा. तुम्ही एक विचार करा की आपल्याला कमळ ह्या चिन्हाच्या त्या दृष्टिकोनातून जास्त जास्त ताकद कशी उभी करू शकतो, या बाबतीमध्ये तुम्ही विचार करून कामाला लागलं पाहिजे. म्हणून ह्या सगळ्याच गोष्टी मुद्दामून ह्या पक्ष कार्यालयाच्या निमित्ताने मी आपल्यासमोर इथे मांडलेल्या आहेत. निश्चित पद्धतीने आपल्यासारखे सुद्धा कार्यकर्ते या बाबतीमध्ये विचार करतील, कामाला लागतील. विशाल परब आणि त्याच्या सर्वच सहकाऱ्यांना मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं हे सेतूचं कार्यालय उघडलेलं आहे, अतिशय चांगलं उपयुक्त असं कार्यालय आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा असेही या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो. मी एवढा विश्वास देतो की आज आपल्या ह्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेली 11 महिने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, जे निर्णय घेतायत, प्रत्येक वर्गाला, प्रत्येक क्षेत्राला जे आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब न्याय देतायत ते जनतेपर्यंत अगर तुम्ही पोहोचवलात ना, तुम्हाला मतदान पण मागायची गरज वाटणार नाही. अशी निर्णय आमचे फडणवीस साहेब या माध्यमातून घेत आहेत. आपली सरकारने गेली 11 महिने जे काय काम केलंय त्याबद्दल थोडा अभ्यास करून तुम्ही जनतेमध्ये गेलं पाहिजे. निर्णय एकाचा एक बघा. आज sindhudurg जिल्हा म्हणून आपण आज प्रत्येक बाबतीमध्ये आदरणीय राणे साहेबांनी सुरू केलेलं काम, आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांनी पुढे घेऊन गेलेलं काम, आज मी पालकमंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने आपण sindhudurgाला प्रत्येक बाबतीमध्ये एक नंबर ठेवण्याचं काम आपण सगळेजण करतोय. 2-3 आपण बघतच नाही, प्रत्येक बाबतीमध्ये एक नंबर, सगळ्या ह्याच्यामध्ये कुठे तडजोड करत नाही. आज जिल्ह्याचं वातावरण बघा, कुठेही जिल्ह्यामध्ये फक्त विकासाची चर्चा झाली पाहिजे, विकासा बाबतीमध्येच आपण सगळ्या जणांनी बोललं पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये सुरू असलेले सगळे बघा 2 नंबरचे धंदे बंद केलेले आहेत.
कधी कधी तुम्ही विचार करा, हा जो काय आपल्याला होणारा जो विरोध आहे ना, हा राजकीय विरोध नाही. खूप लोकांचे धाबेही दणाणलेले आहे आणि खूप लोकांचे धंदेही बंद झालेले आहे. पण त्यांचे धंदे बंद झाले असले तरी असंख्य घरामध्ये माता भगिनी आज आपल्याला आशीर्वाद देत आहेत, याहीबद्दल तुम्ही सगळ्यांनी विचार करून कामाला लागा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामून आपल्यासमोर मी मांडलेल्या आहेत. आपण सगळ्या जणांनी या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन जास्तीत जास्त कामाला लागलं पाहिजे. आता पुढच्या आता तसे <clears throat> 10 नोव्हेंबरपासून आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, इच्छुकांची असंख्य आहे. पण एक लक्षात घ्या, आज प्रवेश पण झालेले काही कार्यकर्ते आहेत. कोणाला प्रवेश आवडणार, कोणाला नाही आवडू शकतो, पण शेवटी पक्ष वाढतोय ना, ही भूमिका तुम्ही नजरेसमोर ठेवली पाहिजे. येणारा कार्यकर्ता तो अगर आपल्या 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 पक्षामध्ये येऊन आपल्या भागामध्ये आपले 500 मतं 1000पर्यंत घेऊन जात असेल तर तुम्ही सगळ्या जणांनी त्याला स्वीकारलंच पाहिजे. ही भूमिका ठेवून तुम्ही इथून गेलो पाहिजे. आणि आम्ही पण त्याच्यामध्ये आहे, आम्ही पण त्याच्यात लाभार्थी आहोत. तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला सूज येते आणि आम्हाला सूज येत नाही असं काही नाही. प्रत्येकजण बाम लावतोय इथे, हां, प्रत्येकजण बाम लावतोय, बामचा स्टॉकच आणून ठेवलाय. तुम्ही चिंता करू नका. फक्त वाटायचं तुमचा संपला तर मला सांगा, माझ्याकडे वर्षभराचा आहे. म्हणून त्याची कामाला लाग, कुठले तक्रारी करू नका. शेवटी हे युद्ध आहे. तुमची इच्छा आहे ना की आपल्या प्रदेश अध्यक्षांची तिथे कॉलर टाईट झाली पाहिजे. अहो, आपल्या जिल्ह्याचा सुपुत्र आज राज्याचा भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतोय, राज्याचा. आणि जेव्हा त्या प्रदेशाच्या खुर्चीवर बसून जेव्हा जेव्हा सगळ्याच्या सगळे निकाल 3 तारखेला लागतील तेव्हा sindhudurgचा निकाल हा प्रदेश अध्यक्षांच्यासाठी आपल्याला 100% लावून त्यांना गिफ्ट द्यायचा आहे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळेजण काम करा. कारण का ते जेव्हा यादी आमच्या फडणवीस साहेबांकडे किंवा वरती आमच्या अमित शाह साहेबांकडे, मोदी साहेबांकडे दाखवतील तेव्हा त्यांना विचारलं जाईल की तुम्हारे sindhudurg में क्या हुआ, तो त्यांनी सांगितलं पाहिजे की साहब इधर हम 100% भाजप लेके आए, वो हमारा sindhudurg है. हे आमच्या चव्हाण साहेबांनी अभिमानाने सांगितलं पाहिजे, आमच्या राणे साहेबांनी अभिमानाने सांगितलं पाहिजे. असं काम तुम्ही सगळ्या जणांनी करावं एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.